नमस्कार शेतकरी मित्रांनो, Greeno Biotech आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मी आपला मित्र अमोल. माझं गाव आहे पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे 9850090469. काही दिवसांपूर्वी आपण 4 ट्रॉली शेण घेऊन 5 बेड बसवण्याचा व्हिडिओ प्रसारित केला होता. तर आज ते 5 बेड भरून होत आहेत. साधारणतः एका बेडमध्ये एक ट्रॉली शेणखत मावलेलं आहे. आपण पाहू शकता 8 फूट व्यासाचा बेड आहे, 8 फूट बाय 2 फूट उंची. या बेडमध्ये साधारणतः 1.5 टनापर्यंत शेणखत मावलेले आपल्याला दिसत आहे व ही फार चांगली गोष्ट आहे. कोणत्याही सपोर्टशिवाय उभा राहणारे हे गोल बेड आपण तयार केलेले आहेत. संपूर्ण देशामध्ये सर्वप्रथम आपण हे बेड तयार करून या बेडचे प्रात्यक्षिक घेऊन यामध्ये गांडूळ बीज, vermi wash, त्याचबरोबर गांडूळ खत कशा पद्धतीने तयार होते हे पाहून ह्या बेडचं आपण प्रमोशन केलेलं आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने गांडूळ बीज तयार झालेले आहेत, अत्यंत चांगल्या पद्धतीने खत तयार झालेले आहे, त्याचबरोबर अत्यंत चांगल्या पद्धतीने vermi वॉशही आपल्याला मिळालेलं आहे. बेड उभा करत असताना पारंपरिक टेट्रा बेडला काठ्याचा सपोर्ट देऊन आपल्याला उभा करायला लागत होते, पण ह्या गोल बेडची खासियत अशी आहे की याला कोणत्याही प्रकारच्या काट्यांचा सपोर्ट वा इतरच कुठल्याही सपोर्टशिवाय हे बेड उभे राहतात. त्यामुळे सर्वप्रथम तर काट्यांचा खर्च वाचतो, त्याचबरोबर काट्या रोवण्यासाठी खड्डे काढावे लागतात, खड्डे काढण्यासाठी मजुरी द्यावी लागते, मजुरी वाचते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला वेळही वाचून जातो. साधारणतः काही पाट्यात शेण उरलेले आहे, त्या मानाने बेडमध्ये जागा जास्त शिल्लक राहते अशी वाटत आहे. तरी 75 ते 80% हा बेड भरलेला दिसत आहे. जसजसा बेड भरत जाईल तस तसा त्याचा गोलाकार परफेक्ट उभा राहतो व सर्व बाजूला समान पद्धतीने भार पडल्यामुळे अत्यंत चांगल्या पद्धतीने हा बेड गोलाकार आकारामध्ये उभा राहतो. ह्या गोल बेडची आणखीन एक सर्वात महत्त्वाची खासियत म्हणजे याला कोणत्याही पद्धतीच्या काट्यांचा सपोर्ट न देता उभा करत असताना हा बेड कॉन्क्रीट असो, कोबा असो, फरशी असो, खडकाळ जमीन असो, मुरूम असो, शेतामधील चिखलाची जमीन असो, अथवा रेती असो, या सर्व प्रकारच्या जमिनीवर हा बेड अत्यंत चांगल्या पद्धतीने उभा राहतो. प्रामुख्याने आपण हा बेड कॉन्क्रीट कोब्यावर उभा राहावा असा डिझाईन केलेला आहे, जेणेकरून आज आपण बघितलेलं आहे की पोल्ट्री फार्मचे असो किंवा बऱ्याच प्रकारचे इतर शेड्स आहेत ते आज मोकळे आहेत. MIDC एरियामध्ये सुद्धा बरेच शेड मोकळे आहेत, तिथे फरशी किंवा कोबा आपल्याला दिसून येतो. अशा कोबा किंवा फरशीवर हे बेड अत्यंत चांगल्या पद्धतीने उभे राहतात. त्याचबरोबर आपण जेव्हा बेड उभा करतो तेव्हा फार सुंदर दिसतात, ते प्रोजेक्टही फार सुंदर दिसतो. आपण फोटोंमध्ये किंवा व्हिडिओमध्ये पाहत असाल की अत्यंत चांगल्या पद्धतीने बेड भरला जातो व गोल आकार सुबक दिसतो. साधारणतः 2 ते 2.5 महिन्यापूर्वी आपण या बेडची निर्मिती केली आणि बेडच्या निर्मिती केल्यानंतर 2 महिने आपण याच्यावर अभ्यास केला. स्वतः आपण हा बेड उभा करून याच्यामध्ये गांडूळ खत कशा प्रकारे तयार होते पाहिले, गांडूळ बीज कशा प्रकारे वाढते ते पाहिले, त्याचबरोबर काम करण्यासाठी सोपे पडते की नाही तेही पाहिले. व या सर्व गोष्टी समोर आल्यानंतर आपण ह्या बेडचे चांगल्या प्रकारे प्रमोशन केले व अल्पावधीमध्येच मागील 15-20 दिवसांमध्येच चांगल्या पद्धतीने शेतकरी वर्गाने आपल्याला हा रिस्पॉन्स दिलेला आहे. मित्रांनो, मी विश्वासाने सांगतो की ह्या बेडमुळे गांडूळ खत निर्मिती प्रकल्पाच्या विश्वामध्ये 100% क्रांती होणार आहे. कारण आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे की बेड उभा करण्याची कटकट असल्यामुळे टेट्रा बेड मागवले जात नव्हते, किंबहुना त्यासाठी एक्सपर्टायझेशनची गरज होती, मजुरीची गरज होती, काठ्या लागतात त्याला एक्स्ट्रा खर्च होतात, त्याचबरोबर मॅनपॉवर व मजुरी देऊनही कालांतराने बेड फाटत होते, वर्षभरानंतर काट्या कुजत होत्या, काट्या पुन्हा बदलाव्या लागत होत्या. ज्यावेळेला एखाद्या जागेवरून दुसऱ्या जागेला आपल्याला बेड घेऊन जायचा आहे त्यावेळेला पुन्हा तीच प्रोसेस करावी लागत होती. पण या गोल बेडमध्ये ह्या सर्व त्रुटी आपण काढून टाकलेल्या आहेत. तुम्ही सहजरित्या एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणावर हे बेड घेऊन जाऊ शकता, तिथे उभे करू शकता. ज्या ज्या वेळेला आपल्याला जागा बदलायची आहे त्या त्यावेळेला फक्त सपाटी करून घेतले की त्या जागेवर हा बेड सहजरित्या उभा राहू शकतो. आज साधारणतः 17 ते 18 बेड मी इथं उभा केलेले आहेत, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. या मागील व्हिडिओमध्ये आपण माझ्या या शेडमध्ये आपण रो पद्धतीने गांडूळ खत व गांडूळ बीज निर्मिती करत असलेले पाहिले होते. या बेडवर माझा इतका विश्वास बसला की ती पद्धत मी बंद करून हे गोल बेड लावलेले आहेत व मागील 15 दिवसामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आल्यामुळे आपल्या कित्येक शेतकरी मित्रांनी माझ्याकडून हे बेड मागवलेले आहे व मला त्यांनी लावलेले बेड फोटो व व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित केलेले आहेत. आपण अधिक माहितीसाठी मला माझ्या नंबरवर कधीही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेजद्वारे एखादा प्रश्न विचारू शकता व या बेडची अतिरिक्त माहिती आपणास हवी असेल तर आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून माझे सर्व व्हिडिओ पाहू शकता. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये गांडूळ खत निर्मिती प्रकल्पाबाबत, त्याचबरोबर ग्रोबॅग्ज असो, टेरेस गार्डन असो, व्हेजिटेबल ग्रोबॅग्ज असो, खेकडा पालन असो, फ्लेक्झिबल वॉटर टँक असो, या सर्व माझ्या जेन्युइन प्रोडक्टबद्दल मी पूर्णपणे माहिती देण्याचा प्रयत्न त्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. वेळोवेळी प्लॅन्टवरील सर्व घडामोडी मी आपल्याला व्हिडिओमार्फत पोचवत जाईन. त्या पद्धतीने आपले काही प्रश्न असतील तर आपण मला विचारू शकता. यापुढेही माझे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत प्रसारित होतील. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला कृपया मला कॉमेंटद्वारे कळवावे. त्याचबरोबर आपले काही सजेशन्स असतील त्याबद्दलही मला कळवावे. आपल्या सजेशन्समुळे ह्या बेडमध्ये आणखीन प्रगती करता आली तर मी नक्की करेन. माझ्याशी संपर्क करण्यासाठी मी माझा मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगू इच्छितो. माझा मोबाईल नंबर आहे 9850090469. मला माझ्या मोबाईलवर आपण कधीही फोन करू शकता, अन्यथा व्हॉट्सअपवर मला प्रश्न विचारू शकता. योग्य तो रिप्लाय मी आपणास करत जाईन. लवकरच भेटू मित्रांनो नवीन व्हिडिओसोबत. आज आपण येथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.